फक्त 2 महिन्यात आपल्या PERNEM LIVE डिजिटल चॅनलला मिळालंय तुमचं प्रेम आणि साथ. आता अजून अपडेट्स, बातम्या आणि धमाल व्हिडिओंसाठी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा PERNEM LIVE. तुमचा आवाज, तुमचं व्यासपीठ. PERNEM LIVE.
कलंगुटकर, आता तुम्ही ही मूर्ती कितली वर्सां करतात?
आयज ताका 21 वर्सां जाली स्थापन केल्या. पयलीं स्टार्ट पासून ती अजून पर्यंत मीच करता. 21 वर्सां जाली आतां.
हां, फक्त मातयेची तुमी मूर्ती करतात?
मातयेची मूर्ती करतात.
आता आमी खूब कडेन पळयता, काही मूर्ती जे सार्वजनिक दुर्गा उत्सव करतात पळय, ते प्लास्टर ऑफ पॅरिसचे मूर्ती हाडटा आनी पर्यावरणाची हानी करता. आतां पेडणे तालुक्यानूय अशे फाटल्या दिसांनी खूब गणपती हाडलेले प्लास्टर ऑफ पॅरिसचे, ते आजुनूय विसर्जीत जायना. पूण तुमकां अशें कोण तुमचे भक्त म्हणना की आमी हलकी मुर्ती हाडया, व्हडली हाडया, अशें केन्ना म्हणटात?
ती मातयेची
ना, हलकी प्लास्टर ऑफ पॅरिसची.
प्लास्टर कोण म्हणटात ते, आमी मातयेचेच करतात न्हू अशें पेडणे.
तूं आतां कितली वर्सां ही सतत मातयेची करता?
मातयेची म्हाका 35 वर्सां जाली मी गणपती सुरू केले मी.
हां,
आनी 35 वर्सां जालीं मातयेचे स्टार्ट केल्या.
ओके, आनी हो आतां उत्सव कसो काय सुरू जाता? सकाळ पासून कितें आसता?
सकाळी सकाळी पुजा एक जाता पयली, परत ते मागीर बाकीचे कार्यक्रम आसतात. कार्यक्रम जाल्या उपरांत सांजच्या वखतार परत पुजा जाता सकाळ. तेच्या उपरांत देवीची पालखी, भगवतीची पालखी भितून गेल्या उपरांत मागीर 8:30 आमची दांडिया स्टार्ट जाता, स्पर्धा. आतां स्पर्धा दवरल्या. आनी ती आतां मागीर दांडिया सोंपल्या उपरांत मागीर कार्यक्रम सोंपता.
Thank you.